SANGLI Indiranagar परिसरात नातवाला खाऊ घेण्यासाठी दुकानात निघालेल्या एकास रेकॉर्डवरील गुन्हेगाराने मारहाण करत चाकू गळ्याला लावून जीवे मारण्याची धमकी देत लुटल्याची घटना घडली. सदर जबरी चोरीची घटना ही गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी संतोष मार्तंड काळे वय वर्ष 45 राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक कांबळे यांनी तातडीनं तपासाची चक्रे फिरवून रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार पृथ्वी उर्फ बन्यारवी लोंढे वय वर्ष 18 याला अटक केली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी संतोष काळे हे शहरातील विश्रामबाग परिसरात असणाऱ्या इंदिरानगरमध्ये राहतात. गुरुवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास काळे हे नातवाला बिस्किटचा पुडा आणण्यासाठी दुकानात निघाले होते आणि यावेळी पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार पृथ्वी लोंढे याने पाठीमागून शर्टाच्या कॉलरला धरून ओढलं आणि त्यांच्या हातात असणाऱ्या विटेने त्यांच्या डोक्यात मारलं. त्याच्याकडे असणारा चाकू काढून काळे यांच्या गळ्याला लावून तुझ्याकडे जेवढे आहेत तेवढे पैसे सगळे मला दे, नाहीतर चाकूने कापून टाकीन अशी धमकी देत 1200 रुपये जबरदस्तीने काढून घेत त्यांना लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करत निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर संतोष काळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांनी तातडीनं तपासाची चक्रे फिरवून संशयित गुन्हेगार पृथ्वी लोंढे याच्या मुसक्या आवळत त्याला अटक केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.